डॉक्टराला देव मानलं जातं, मात्र कल्याणमध्ये एका डॉक्टरांचं दानवाचं रूप समोर आलं. डॉक्टरने एका अंध दाम्पत्याचं जन्मलेलं बाळ दुसऱ्याला विकण्यासाठी आपल्या ताब्यात ठेवलं. एवढंच नाही तर बाळाच्या आईचे दूध बंद होण्यासाठी अंध आईला गोळ्या देखील दिल्या. अखेर ही घटना समोर आल्यानंतर कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा दाखल करीत पुढील तपास सुरू केला. अनुदुर्ग धोनी असं या डॉक्टराचं नाव असून मोहणे परिसरात डॉक्टर धोनी याचे गणपती नर्सिंग होम नामांकित हॉस्पिटल आहे.
नमस्कार. खडकपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोहने या परिसरामध्ये एक अ, डॉक्टर अ, हॉस्पिटलचे आहेत. एक अंध दाम्पत्य होतं, त्यांना अ, पाच महिन्याचे, तीन महिन्याचे का चार महिने गरोदर होती. ते ॲबॉर्शनसाठी गेले. ते डॉक्टर ॲबॉर्शन करता येणार नाही म्हणून मेडिकल टर्म्सवर ते नाकारलं. त्यानंतरनं ते गर्भ तसंच राहिला आणि त्यांना एक बाळ झालं आणि त्या बाळ डॉक्टरांनी इलिगली दुसऱ्यांना हँडओव्हर करण्याकरिता अ, प्रयत्न केला. त्याच्या तक्रारीवरून अ, डॉक्टरविरुद्ध खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, जे जे ॲक्टप्रमाणे, एटी वन आणि एटी टू सेक्शन्सप्रमाणे. पुढील कारवाई करत आहोत, तपास करत आहोत त्याप्रमाणे.
डॉक्टरवर ठोस कारवाई केली जाईल.
डॉक्टरवर ठोस कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.